नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, अभिलाल दादा देवरे यांना कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता महाराष्ट्र राज्याचे आयुक्त श्रीमान लहुराज माळी साहेबांमार्फत दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी एक धक्कादायक पत्र देण्यात आलं होतं. त्या पत्रामध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. हाच तो पत्र आहे. या पत्रामध्ये पहा, प्रति उपायुक्त, कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता, विभागीय आयुक्तालय नाशिक यांना हे पत्र उद्देशून हे विषय जो आहे तो या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्याचं जे काही विभागीय आयुक्तालय आहे ते नाशिक आहे. तर पहा, विषय काय आहे? भारतीय राज्यघटनेतील कलम 14, 16, 19(1)(a), 19(1)(b), 15(1)(a), 21, 214, 23, 39 आणि 41 अन्वये माझ्या व महाराष्ट्रातील 1,34,000 गरीब प्रशिक्षणार्थ्यांच्या हक्कासाठी दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी संगमेश्वर महादेव मंदिर, सुट्रेपाडा, जिल्हा धुळे येथे आमरण उपोषणास परवानगी देणे. तर पहा, हा जो काही विषय आहे, अभिलाल दादा देवरे यांनी जे काही परवानगी मागितलेली होती शासनामार्फत, त्या परवानगी चा संदर्भ आणि जे उपोषणस्थळी घटनात्मक पद्धतीने त्या ठिकाणी दर्शवलेली आहे बॅनरवरती, त्या बॅनर ला उपोषण स्थळी लावण्यासाठी परवानगी मिळण्याबाबत या सर्वांची विनंती अर्ज किंवा परवानगीचा संदर्भ या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि हा विषय जो आहे तो मांडण्यात आलेला आहे. या विषयास अनुसरून संदर्भ कुठले घेतलेले आहे पहा, विभागीय आयुक्तालय नाशिक कार्यालयाचं जे काही पत्र कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यांच्यामार्फत दिनांक 19/8/2025 रोजी पत्र जारी करण्यात आलं होतं, त्या पत्राचा संदर्भ घेण्यात आलेला आहे आणि नंतर सहाय्यक आयुक्त धुळे कार्यालयाचं देखील पत्राचा संदर्भ या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिनांक 10 मार्च 2025 रोजी जे वाढीव कालावधी संदर्भाचा GR शासनामार्फत प्रसिद्ध झाला, त्या GRचा संदर्भ या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि या तिन्ही परिपत्राचा संदर्भ घेऊन हा विषय जो आहे तो या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. आणि या विषयास अनुसरून कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता महाराष्ट्र राज्याचे आयुक्त आहेत श्रीमान लहुराज माळी साहेब यांच्यामार्फत डायरेक्टली स्पष्टपणे असं सांगण्यात आलेलं आहे. पहा, सदर प्रशिक्षण कालावधीमध्ये यापुढे वाढ करण्यात येणार नाही. ओके, सो नंतर पहा, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे. या योजनेअंतर्गत आस्थापना उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारास संबंधित क्षेत्रातील प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येत आहे. तथापि सदर जे काही प्रशिक्षणाअंती प्रशिक्षणार्थ्यास संबंधित आस्थापनेत कायमस्वरूपी नोकरीचा हक्क राहणार नाही. यावरून तुम्ही समजून घ्यायचं आहे प्रशिक्षणार्थी बंधूंनो, ओके, सो डिरेक्टली त्यांच्यामार्फत काय नमूद करण्यात आलेले आहे ते यापुढे तुम्हाला कुठल्याही प्रकारची वाढीव कालावधी, प्रशिक्षण कालावधी देण्यात येणार नाही आणि ज्या आस्थापनांमध्ये कार्यप्रशिक्षण घेत आहे त्या आस्थापनांमध्ये तुम्हाला नंतर कार्यमुक्त झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचा कायमस्वरूपी नोकरीचा हक्क मागता येणार नाही किंवा हक्क राहणार नाही, असं स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे. यावरती तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता किंवा तुमच्या प्रतिक्रिया या ठिकाणी तुम्ही नोंदवू शकता. तर मला एकच सांगायचं आहे, यावरती विचार मंथन करा, लढायचं आहे का नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. जे नेतृत्व या ठिकाणी लढत आहे त्याच्या मागे तर तुम्ही खंबीरपणे साथ देतच नाहीत आहे आणि जे उपोषणकर्ते बसलेले आहेत त्यांच्यामार्फत प्रशिक्षणार्थ्यांमधून उपोषणाला बसलेले अभिलालदादा देवरे यांना देखील पाठिंबा तुम्ही दर्शवत नाहीत. तर तुम्ही ठरवायचं आहे आपल्याला कायमस्वरूपाचं नोकरी मिळवायचं आहे का आहे ते प्रशिक्षण घेऊन घरी बसायचं आहे ते. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.